काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर या षड्रिपूंबद्दल महाराजांनी सांगितलं आणि महाराज काय म्हणाले, हे सहा रिपू आहेत ना, ही सहा बाळं आहेत. ही सहा बाळं कशातून निर्माण होतात? तर त्यांची आई आहे वासना आणि बाप आहे अहंकार. तुम्ही नामस्मरण केलंत की वासनाक्षय होतो, म्हणजे आई मरून जाते, म्हणजे मग ही बाळं हतबल होतात. आणि सद्गुरूने कृपा केली की अहंकार नष्ट होतो, बाप मरून जातो आणि मग ती बाळं हतबल झाली की ती तुमच्या कक्षात राहतात. आत्ता तुम्ही त्यांच्या कक्षात आहात, हा फरक आहे. म्हणून ही उपासना करायची. महाराजांचं हे सगळं सांगून झाल्यावर स्त्री स्वभावानुरूप त्या माय म्हणाल्या, महाराज, आपण ही सहा बाळं म्हणालात ना, षड्रिपू ही बाळं म्हणालात ना, मग यातले मुलगे किती आणि मुली किती? यावर महाराजांनी झटकन उत्तर दिलं, पहिली आणि शेवटची मुलगी आणि मधले चार मुलगे. काम आणि मत्सर या मुली आहेत. मी तरी हे का म्हणतो, तर हवं हवं वाटणं आणि मत्सर हा स्त्रियांमध्ये जास्त असतो, म्हणून त्या दोन मुली आणि बाकी सगळे मुलगे. हे षड्रिपू गेल्याशिवाय चित्त शुद्ध होत नाही. नामस्मरणात अशी काही खूबी आहे की आपल्या नकळत ते रिपू क्षीण होतात. षड्रिपू घालवू म्हटलं तर कधीही ते जायचे नाहीत. त्यांच्या नकळत त्यांना क्षीणता आणता येते. तुम्ही नुसतं नामस्मरण केलंत की आपोआप ते क्षीण होतात, निघून जातात, चित्त शुद्ध होतं आणि देवभेट होते. म्हणून माझं टाहो फोडून सांगणं आहे की तुम्ही नामस्मरण करा, नामस्मरण करा, नामस्मरण करा. केशवराव म्हणत असत, बापूसाहेब महाराजांना पाच गोष्टी मनापासून आवडत असत, त्या तुम्ही लक्षात ठेवा, ते तुम्ही आचरणात आणा, देवभेट अगदी लवकरात लवकर होईल. आता पाच गोष्टी कोणत्या आवडतात ते सांगतायत केशवराव.
पहिली सगुण उपासना, दुसरं अन्नदान, तिसरं नामस्मरण, चौथी गोष्ट माणूस जोडण्याची हौस म्हणजेच जनप्रियता आणि पाचवी आहे त्या परिस्थितीत समाधान मानायचं. या पाच गोष्टी आहेत. आणि या पाच गोष्टी सतत लक्षात ठेवा, जेणेकरून त्या आपल्या आचरणात आणल्या तर महाराज आपल्यावर प्रसन्न होतील हा सतत बोध ठेवायचा. आणि या आचरणात आल्या की महाराज प्रसन्न होतातच हे लक्षात ठेवा. पुढला प्रसंग. केशवरावांना महाराज म्हणाले, केशवराव, दासबोध, आत्माराम आणि मनाचे श्लोक याचा अर्थ लिहावा. इतरांनी लिहिलंय पण लोकांना नीट समजावा म्हणून तुम्ही लिहावा अशी माझी इच्छा आहे. हे सगळं झाल्यावर समर्थ चरित्र लिहावे. समर्थ चरित्रात त्यातील तत्त्वज्ञानावर भर द्यावा. समर्थांच्या चरित्रात चमत्कार पुष्कळ झाले आहेत, त्याच्यावर भर देऊ नये, त्यांच्या तत्त्वज्ञानावर भर द्यावा आणि अशा तऱ्हेने ते वाङ्मय बाहेर यावं अशी आज्ञाच झाली. केशवराव एवढे तयारीचे होते आणि समर्थांबद्दल त्यांना अत्यंत प्रेम असल्यामुळे त्या सबंध वाङ्मयाचा त्यांचा अभ्यास पूर्ण झाला होता. त्यामुळे अशी आज्ञा झाल्यावर ते महाराजांना म्हणाले, महाराज, आपण म्हणता म्हणून मी हे लिहितो, पण माझी एक अडचण आहे. त्यात जे पाठभेद आहेत ते पाठभेद नक्की कोणते ते मला आपण दुरुस्त करून द्या. पाठभेद म्हणजे काय सांगू का? खरा ब्रह्मचारी मना ते विचारी आणि खरा ब्रह्मचारी मना ते विदारी असे दोन चरण आहेत. याचा अर्थ असा की दोन्ही शब्द तिथे जुळत असतात. आता विचारी शब्द जुळतो, विदार पण जुळतो. असे पाठभेद असतात. हे पाठभेद मी सगळे लिहून काढलेले आहेत. आपण तो पाठभेद कोणता आहे याचं मला मार्गदर्शन करा. काय कशी तयारी, केवढं ज्ञान आहे हो! मग काय? आणि सबंध पाठभेद महाराजांनी भरभर सांगितले. पाठभेदाचं निर्मूलन केलं की हे खरं आहे, हे खोटं आहे, हे काढा, हे घाला. असं सर्व झाल्यावर केशवराव काय म्हणाले? थोडा विनोद बरं का. आपण एवढे पाठभेद काढलेत, आम्ही जर आपल्याला समर्थांचेच अवतार आहात असं म्हटलं तर आपण का नाकबूल करता? आपण होतात म्हणून बरोबर पाठभेद काढलेत हं, नाहीतर कोण काढेल? इतक्या सहज लीलयेने कोणी काढणार नाही. यावर महाराज त्यांना म्हणतात, केशवराव, एखादा वकील साक्षीदारास शब्दात जसे पकडतो तसे तुम्ही मला पकडलेत हे मी कबूल करतो. आता याच्या पुढचं सांगतो. पुढे केशवरावजींनी त्याचा अर्थ लिहिताना काय केलं सांगू का? आपल्या बुद्धीला जर ओवीचा अर्थ अडला तर लगेच आंघोळ करायची आणि पाच हजार जप करायचा. जप केला रे केला की ओवीचा अर्थ सरळ समोर दिसायचा आणि अशा स्वरूपात हे सगळं वाङ्मय प्रसिद्ध झालं. महाराजांची तशी योजनाच होती.
असो. साधक हो, श्री महाराजांचा विनोद जसा मार्मिक, भारदस्त आणि बोधप्रद असायचा तसाच परमपूज्य बाबांचाही बोधप्रद असायचा. त्याचे दोन प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.